सर्वाइकल कर्करोगाचा उपचार केला जाऊ शकतो का? सर्वाइकल कर्करोगावर उपचार केले जाऊ शकतात. उपचार पर्यायांमध्ये शस्त्रक्रिया, रेडिएशन आणि केमोथेरपी यांचा समावेश होतो. यशाचा दर कर्करोगाच्या टप्प्यावर आणि उपचारांना प्रतिसाद यावर अवलंबून असतो. वैयक्तिक उपचार योजनांसाठी आरोग्यसेवा व्यावसायिकांचा सल्ला घ्या. पॅप स्मीअरद्वारे लवकर तपासणी केल्याने उपचारक्षमता वाढते. निरीक्षण आणि प्रतिबंध यासाठी फॉलो-अप काळजी महत्त्वाची आहे. वैद्यकीय संशोधनातील प्रगतीमुळे उपचारांचे परिणाम सुधारतात. हेल्थकेअर टीम्स आणि प्रियजनांकडून पाठिंबा महत्त्वाचा आहे. सकारात्मक जीवनशैली निवडी एकूणच कल्याणासाठी योगदान देतात. सर्वाइकल कर्करोग वाचलेले लोक उपचारानंतर परिपूर्ण जीवन जगतात.
अधिक माहितीसाठी आणि वैयक्तिक सल्लामसलतीसाठी डॉक्टर स्वाती जेजुरकर यांच्याशी संपर्क साधा.